सतत 2 ते 3 वेळा झालेल्या वादळी वाऱ्याचा तडाखा शेतकऱ्यांना बसत आहे. अशातच जांब शेत शिवारात अमोल ढोणे या शेतकऱ्याच्या शेतातील शेडनेट कोसळल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. यवतमाळमध्ये दररोज सायंकाळी वादळी वाऱ्यासह कोसळणाऱ्या अवकाळी पाऊस शेतकऱ्यांसह ग्रामीण भागातील जनतेला प्रचंड तडाखा देत आहे. याच वादळाच्या तडाख्यात अमोल ढोणे या शेतकऱ्याने लाखो रुपये खर्च करून उभारलेले शेडनेट उद्ध्वस्त झाले आहे. पोखरा योजनेतून त्यांनी जांब शेत शिवारात 1 एकरमध्ये हे शेडनेट नुकतेच उभे केले होते. त्यातून पिकाचे उत्पन्न घेण्याआधीच वादळी वाऱ्यात ते भुईसपाट झाले. ज्या कंपनीने हे शेडनेट उभे करून दिले त्यांनी ते दुरुस्त करून द्यावे, तसेच कृषी विभागाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.